सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणात सीसीटीव्हीतला व्यक्ती आणि पकडलेल्या आरोपीवरून सवाल केले जातात. त्यावरून आता पोलिसांनीही फॉरेन्सिक फेस टेस्ट करणार असल्याचं सांगितलंय. त्यातून हे स्पष्ट होईल की पकडलेला आरोपी सीसीटीव्हीत दिसणाराच आहे की नाही. पाहूया.
उन्होंने बोला है कि मैंने ऐसा कुछ किया नहीं है, मैं वो नहीं हूँ, जो फुटेज वाला जो बंदा है वो मैं नहीं हूँ, मेरा मुझे फंसाया जा रहा है. ते रेमेडी असून सुद्धा नाही घेतलं आणि delay of one hour, that is very questionable.
जो सवाल विरोधकांनी केला तेच सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे. सीसीटीव्हीत दिसणारी व्यक्ती आणि आरोपी म्हणून पकडलेला बांगलादेशी शहजाद वेगवेगळे आहेत. सीसीटीव्हीत दिसणारा मी नाहीच असं आरोपी शहजादचं म्हणणं असल्याचं आरोपीच्या वकिलांनी म्हटलंय.
आरोपी से बात की है, वो काफी घबराए हुए हैं और उनको सारा प्रोसीजर समझाया गया है और उनको जो जो चीजें बतानी थी उन्होंने बोला है कि मैंने ऐसा कुछ किया नहीं है, मैं वो नहीं हूँ, जो फुटेज वाला जो बंदा है वो मैं नहीं हूँ, मेरा मुझे फंसाया जा रहा है.
आरोपी मोहम्मद शहजादला कोठडी संपल्यानंतर वांद्रे कोर्टात हजर केलं. त्यानंतर पुन्हा पोलीस कोठडी सात दिवसांनी वाढवण्यात आली. तपासात नेमकं काय काय आढळलं याची माहिती देतानाच चाकूचे तीन तुकडे झाल्याचं पहिल्यांदाच समोर आलंय. लीलावतीत ऑपरेशन करून सैफच्या पाठीतून बाहेर काढलेला चाकूचा तुकडा सर्वांनीच पाहिलाय. पोलिसांना तपासात काय आढळलं तर सैफ अली खानवर हल्ला करण्यासाठी वापरलेल्या चाकूचे तीन तुकडे झाले. एक तुकडा सैफच्या पाठीत शिरला, दुसरा तुकडा सैफच्या घरात पडला आणि चाकूचा तिसरा तुकडा वांद्र्यातल्या तलावात सापडला. कागदपत्रांवरून आरोपी शहजाद बांगलादेशीच आहे हे स्पष्ट झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. आरोपीनं सैफच्या घरात कुठून प्रवेश मिळवला, कसा बाहेर पडला हे तपासात समोर आलंय. आरोपी शहजादनं गुन्ह्यावेळी वापरलेले कपडे जप्त करण्यात आले. आता नेमका तपास काय करायचा राहिलाय तर आरोपी शहजाद कोणत्या हेतूनं सैफच्या घरी आला, सीसीटीव्हीत दिसणारा चेहरा आणि आरोपीच्या चेहऱ्याची फॉरेन्सिक फेस रिकग्निशन चाचणी करायची आहे. बांगलादेशमधून भारतात कसा आला, कुणाच्या मदतीनं आला हे शोधायचंय. आरोपीला सैफच्या घरात शिरण्यासाठी कुणी सांगितलं होतं का, कुणी मदत केली का याचा शोध घ्यायचा आहे असं पोलिसांनी कोर्टात सांगितलं. सीसीटीव्ही आणि पकडलेल्या आरोपीच्या चेहऱ्याची फॉरेन्सिक फेस रेकग्निशन टेस्ट करायची असल्याचं पोलिसांनीही सांगितलंय. त्यावरून स्पष्ट होईल की सीसीटीव्हीतील व्यक्ती आणि पकडलेला आरोपी एकच आहे की नाही.
ज्या दिवशी सैफ अलीवर जो हमला झाला होता आणि त्याच्यामधून जो पायांवर जो व्यक्ती त्या ठिकाणी दिसत होता तो व्यक्ती आणि पकडलेला व्यक्ती याच्यामध्ये फरक आहे. पण आता जो पकडलेला आहे तो खरा आरोपी आहे काय हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. हे धार्मिक तेढ निर्माण करण्यापेक्षा असली गुन्हेगार कोण आहे, याच्या पाठीशी नेमकं कोण आहे, या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालण्याची गरज आहे.
माझ्या मुलाला अडकवलं जात असल्याचं बांगलादेशातून आरोपी शहजादच्या वडिलांनीही म्हटलंय. आतापर्यंत चाकू पाठीत घुसल्यावरही सैफ पाच दिवसात कसा बरा झाला असे सवाल सत्ताधारी पक्षातील नितेश राणे, संजय शिरसाट आणि संजय निरुपम यांनी उपस्थित केलेत.
जब वो हॉस्पिटल में थे, उनका इलाज हो गया, जब वो डिस्चार्ज हो रहे थे तो हॉस्पिटल के पीछे से भागने का क्या मतलब था? आप सामने से आकर के मीडिया से मिलिए, बात करिए। बात नहीं कर सकते, कम से कम जिस तरह से वेव किया वैसे वेव करके निकलिए। लेकिन प्रश्न ये है कि चार दिन में इतना स्वस्थ हुआ जा सकता है क्या? मुझे पता है वो बहुत अच्छे फिजिकली बड़े फिट आदमी है, वो मुझे पता है फिजिकली फिट है, रेगुलर जिम जाते हैं, तो क्या उनका इम्यूनिटी सिस्टम इतना मजबूत है, कितना बड़ा ऑपरेशन के बाद वो चार दिन में रिकवर कर जाते हैं? यह सवाल डॉक्टरों से है और डॉक्टरों को इसका जवाब देना।
जायला तो एवढा तो असा बाहेरून चालत होता, मलाच संशय आला, याला काय खरंच चाकू मारला की ह्यांनी कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला, असं टुन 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 करून असतंय ते.
बनावाबद्दल मला माहिती नाही, परंतु सैफ अली खान आहे, त्याला कसा बरा झाला हे डॉक्टरला विचारलेलं बरं. इतक्या लवकर तो बरा होतो हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे.
पोलिसांचं म्हणणं आहे की सीसीटीव्हीत दिसणाराच पकडलेला आरोपी आहे, पण फेस रेकग्निशन टेस्ट मधून दूध का दूध होईलच. कृष्णा सोनारवाडकरसह सुनील जाधव, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.